इचलकरंजीतील माहेश्‍वरी युथ फाउंडेशननं दुर्गा महोत्सव अत्यंत वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार मान्यवरांच्या उपस्थितीत माय नवदुर्गा पौष्टिक आहार वितरण उपक्रमाला प्रारंभ करण्यात आला. इचलकरंजीतील माहेश्‍वरी युथ फाउंडेशन वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवत असते. नवरात्र उत्सवातही आगळ्यावेगळ्या पद्धतीनं माय नवदुर्गा पौष्टिक आहार वितरण उपक्रम राबवण्याचा निर्णय या फाउंडेशननं घेतलाय. विविध मंडळांच्या अनेक खेळाडू मुली आपल्या कठोर सरावातून शहराचा नावलौकिक करतायत. या महिला खेळाडू म्हणजेच आपल्या दुर्गा आहेत असं मानून माय फाउंडेशनच्या वतीनं 150हून अधिक खेळाडू मुलींना 9 दिवसांचे प्रोटीन, व्हिटॅमिन, मिनरल्सनं परिपूर्ण पौष्टिक आहार, प्रिंटेड डाएट प्लॅन चार्ट आणि खास स्पोर्ट नॅपकिन वितरण केलं जाणार आहे. त्याचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. यावेळी माय फाउंडेशनचे प्रमुख सल्लागार राजगोपाल डाळ्या आणि जय हिंद मंडळ, माय फाउंडेशनचे पदाधिकारी, सदस्य, खेळाडू तसंच देणगीदार उपस्थित होते.